जनसुरक्षा विधेयक मांडलं तेव्हा vadettiwar सभागृहातही नव्हते. आमदारांनी पक्षाची भूमिकाही विधेयक पास झाल्यावर कळवली. तर सभागृहामध्ये जनसुरक्षा विधेयकाला केवळ माकपच्या विनोद निकोलेंकडून विरोध. हायकमांडची कोणतीही नोटीस नाही, आमदार वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. जिल्हा बँकेच्या निवडणुकीमुळे सभागृहातच नव्हतो, वडेट्टीवारांचं अनुपस्थितीबद्दल स्पष्टीकरण. सतेज पाटलांकडेही काँग्रेस हायकमांडने मागितलं स्पष्टीकरण. satej patil यांच्यासह vadettiwar, अमीन पटेलांकडेही हायकमांडने मागितला अहवाल. विरोधकांकडून विधिमंडळांच्या पायऱ्यावरती हातात भोपळा घेऊन आंदोलन. जनतेच्या हातामध्ये भोपळा देणाऱ्या सरकारचा निषेध, विरोधकांची घोषणाबाजी. निरंजन डावखरे, प्रसाद लाड, प्रवीण दरेकरांचा सरकारलाच घरचा आहेर. हिंदू तरुणांवरती राजकीय दबावाखाली खोटे गुन्हे दाखल होत असल्याचा आरोप. uday samant यांच्याकडे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी आहे. prakashchandra jain संस्थेवरती आदिवासी विद्यार्थ्यांची खोटी उपस्थिती दाखवत अनुदान लाटल्याचा आरोप. जैन संस्थेची चौकशी करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी महाविद्यालयांचे प्रवेशही तात्काळ थांबवले. मुंबई शहरातील जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींच्या विकासासाठी नवीन कायदा केला जाणार, मंत्री uday samant यांची विधानसभेत माहिती. आमदार योगेश सागर यांनी याबद्दल प्रश्न उपस्थित केला होता. लक्षवेधीवरनं मंत्री uday samant यांची नाराजी. नगरविकास विभागाच्या एकाच वेळी बारा लक्षवेधी लावल्यानंतर सामंत संतप्त. रात्री उशिरापर्यंत सभागृह चालतं, सरकार अधिकारी घरी जाणार कधी आणि परत कधी येणार, सामंतांचा सवाल. उरण पनवेलच्या पाणीपुरवठ्याकडे सिडकोचं दुर्लक्ष. सिडकोच्या कारभारावरती आमदार प्रशांत ठाकूर यांची तीव्र नाराजी. दोन महिन्यात पाणीपुरवठ्याबद्दल टेंडर काढा, मंत्री उदय सामंतांचे सिडकोला निर्देश. आदिवासी आश्रमातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचं शिष्टमंडळ राज ठाकरेंच्या भेटीला. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू असताना भेट. नाशिकमध्ये शिवभोजन केंद्रामध्ये एकाच लाभार्थ्याचं छायाचित्र वापरून अनुदान लाटल्याच्या तक्रारी. केंद्र चालकांना लाभार्थी फोटो आणि सीसीटीव्ही फुटेज सादर करण्याचे निर्देश. शिवभोजन योजनेवर लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची शक्यता. नागपुरामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत अयोग्य वर्तणुकीचा आरोप. दिव्यांग आयुक्तांना सक्तीच्या रजेवरती पाठवून निलंबनाची कारवाई. दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावेंकडून कठोर कारवाई. न्याय द्या नाहीतर पुन्हा आत्मदहनाचा प्रयत्न करणार, बीडमधील महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचा सरकारला इशारा. परळीतून मुंडेंच्या बंगल्यावरती फोन आल्यावरती तपास थांबवण्यात आला, ज्ञानेश्वरी मुंडेंचा आरोप. बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग. संशयित आरोपीच्या शोधात पथक कार्यरत. अठरा महिन्यांपूर्वी हत्या झाली होती.
वर्ध्याच्या पुलगाव नगर परिषदेतील सफाई कर्मचाऱ्याला चक्क शिक्षकाची जबाबदारी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर. त्याच्या नियुक्तीचं पत्र मुख्याधिकारी यांनी काढल्याची माहिती आहे. दोन दिवसापासून धरणं आंदोलन करणाऱ्या परिचारिकांच्या मागण्यांवरती निर्णय नाहीच, त्यामुळे सरकारी रुग्णालयांमध्ये आज परिचारिकांचं कामबंद आंदोलन. त्यानंतरही तोडगा न निघाल्यास उद्यापासून परिचारिकांचा बेमुदत संपाचा इशारा आहे. राज्यातल्या होमिओपॅथी डॉक्टरांचं आंदोलन तुर्तास मागे. अभ्यास करून आठ दिवसात होमिओपॅथी डॉक्टरांच्या समस्या सोडवण्याचे मुख्यमंत्र्यांना आश्वासन. नाशिकच्या वणीमध्ये सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी भाविकांची आर्थिक लूट. कुठलीही पावती न देता पोलिसांकडून पैसे वसुली. पोलिसांच्या पैसे वसुलीचा व्हिडिओ व्हायरल. नाशिकच्या दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर कार आणि दुचाकीमध्ये अपघात, सात जणांचा मृत्यू. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्याच्या नाल्यात पडल्यामुळे नाकातोंडात पाणी जाऊन सात जणांचा मृत्यू. अकोल्यातल्या एमडी ड्रग विक्री प्रकरण, दोघांना अटक. त्यांच्याकडनं दोन लाख तीस हजार रुपयांचे md drugs जप्त, तर तिसरा आरोपी gabbar jamadar फरार. अकोल्यातल्या md drugs विक्री प्रकरणातील आरोपी मोहम्मद यासीन हा बीएएमएसच्या दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी, तर फरार आरोपी gabbar jamadar हा वंचितचा कार्यकर्ता आणि पोलीस मित्र असल्याची माहिती. एमडी ड्रग प्रकरणातील आरोपी गब्बर जमादारचे आमदार abdul sattar याच्यासोबतचे फोटोही समोर, त्यामुळे त्याला राजकीय अभय आहे का असाही प्रश्न. गब्बर जमादारकडनं एका मिरवणुकीमध्ये उरळ पोलीस स्टेशनचे तत्कालीन ठाणेदार गोपाळ ढोले आणखी एका अधिकाऱ्याला नोटांची उभारणी घालतानाचा व्हिडिओ माझ्या हाती. तुळजापूर ड्रग प्रकरणामध्ये गुजरात कनेक्शन असल्याची सूत्रांची माहिती. गुजरातमधून मुंबई मार्गे ड्रग्ज तुळजापुरात दाखल झाल्याची शक्यता. चोवीस आरोपींना अटक आणि चौदा अजूनही फरार. बीडमधल्या अल्पवयीन विद्यार्थिनीच्या लैंगिक छळ प्रकरणी एसआयटी स्थापन. पोलीस अधीक्षक कार्यालयातनं प्रकरणाची चौकशी होणार. दहा अधिकाऱ्यांचं पथक बीडमध्ये दाखल. मुंबईच्या दिंडोशीमध्ये ट्युशन शिक्षकाने पाच ते सहा अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याचा प्रकार उघड. आरोपी शिक्षकाला पाच दिवसाची कोठडी. पाचगणीतल्या शाळेमध्ये दोन अल्पवयीन मुलांचे वर्गातल्याच मुलींनी मुलांनी रॅगिंग केल्याचा प्रकार. दोन्ही पीडित मुलांना विवस्त्र विवस्त्र केल्यामुळे दोघांनाही शाळेतून त्यांनी पळ काढला. पुणे विमानतळावरती प्राण्यांची तस्करी करणाऱ्या दोन प्रवाशांना अटक. पोपट, ग्रीन टी पायथन आणि पट्टेरी ससे प्राणी जप्त केले गेले. एअर इंडिया एक्सप्रेसच्या विमानाने माहिती प्राणी घेऊन जाण्याची माहिती होती. रत्नागिरीच्या राजापूर तालुक्यातील नारार आणि सागवे भागामध्ये ऑटोमोबाईल हब उभारला जाईल. या प्रकल्पासाठी केंद्र सरकारचा ग्रीन सिग्नल. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणे पाझर तलावाचा घळभरीचा भराव फुटला. काल संध्याकाळी भराव फुटल्यामुळे वीस ते पंचवीस एकर शेतीचं नुकसान झालंय. बीडच्या परळीमध्ये पावसामुळे पर्यायी पूल वाहून गेल्यामुळे सिरसाळा पोहनेर वाहतूक ठप्प. सरस्वती नदीवरचं पुलाचं काम सुरू असल्यामुळे बाजूला उभारलेला पर्यायी पूल.
धुळे बाजारपेठेमध्ये कांद्याचे दर कमीच. कांदा नुकसान आणि वजनामध्ये घट होत असताना भाव देखील अपेक्षेप्रमाणे नाहीत, तर लागवडीचा खर्चही निघत नाही. पंढरपुरामध्ये आषाढी वारीमध्ये विठुरायाच्या चरणी दहा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचं दान, तर वारी दरम्यान जवळपास दहा लाख भाविकांनी दर्शन घेतलं. बीडच्या माजलगावामध्ये मुसळधार पावसाची हजेरी, तर परळी अंबाजोगाईमध्ये पावसाची संततधार. खरीपाच्या पिकाला जीवदान, शेतकऱ्यांना दिलासा.